नमस्कार मंडळी, किचन क्वीन रोहिणीमध्ये तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण फरसबीची सुकी भाजी बघणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. फरसबीला श्रावण घेवडा असेही म्हणतात. आता मी फरसबीचे दोघं साईडने देठ काढून स्वच्छ धुवून आता विळीने बारीक कापून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे जाड जाड बारीक तुकडे करू शकता. मी इथे बारीकच कापणार आहे, कारण बारीक कापल्यामुळे भाजी लवकर शिजून जाते. अशा प्रकारे फरसबी सगळीच आपली कापून झालेली आहे. आता आपण भाजीला फोडणी करून घेणार आहोत. इथे मी भाजीसाठी ठेचा तयार करून घेते. 1 इंच अद्रकचे तुकडे, 5-6 लसूण पाकळ्या, 4 ते 5 हिरव्या मिरच्या, 1 चमचा जिरे. हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. जाडसर ठेचा ठेचून घेतला. 1 टोमॅटो बारीक कापून घेतलेला आहे आणि थोडी कोथिंबीर घेतलेली. आता आपण कुकर गॅसवरती ठेवू आणि थोडे तेल घालून घेणार आहोत. तेल तापले की अर्धा चमचा मोहरी घालू, पाव चमचा हिंग, एक बारीक कापून घेतलेला टोमॅटो घालू, छानपैकी परतून घेऊ आणि कापून घेतलेली फरसबी तेलावर फरसबी परतून घेऊ आणि झाकण झाकून 2 ते 3 मिनिटे तसेच ठेवू. झाकण झाकून ठेवल्यामुळे आपल्याला भाजी शिजवताना खूप जास्त पाणी घालायची गरज येत नाही. इथे 3 मिनिटं झालेले आहेत. आता मी झाकण काढून घेतले आणि परत एकदा भाजी छानपैकी मिक्स करून घेतली. आता आपण ठेचून घेतलेला ठेचा घालू. 1 चमचा धना पावडर, पाव चमचा हळद, थोडी कोथिंबीर. ही भाजी करताना धना पावडरची क्वांटिटी थोडी जास्त राहू द्या. पाव चमचा हळद घालू, चवीनुसार मीठ आणि आता सगळे मसाले एकजीव करून घेणार आहोत. बघा इथे आपल्या भाजीचा रंग किती छान आलेला आहे. आता मी इथे 2 चमचे शेंगदाण्याचे कूट घालत आहे. मी कच्चे शेंगदाणे कुटून घेतलेले होते. आता मी इथे 2 चमचे पाणीही घालते, म्हणजे भाजी छान मऊसूत शिजेल. आता कुकरचे झाकण लावून फक्त 1 शिट्टी काढायची आहे. जास्त शिट्ट्या काढू नका, नाहीतर भाजीचा जास्त गाळ होईल. 1 शिट्टी झाल्यानंतर भाजी मऊसूत शिजलेली आहे. अशी ही आपली झटपट तयार होणारी भाजी आपण मुलांच्या टिफिनसाठीही देऊ शकतो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.